आपल्या छावा NEWS 100 MARATHI या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अखिल भारतीय किसान सभा आगे बढ़ो. शेतकरी विरोधी अध्यादेश मागे घेतलाच पाहिजे. शेतकरी विरोधी अध्यादेश मागे घेतलाच पाहिजे. शेतकरी विरोधी अध्यादेश मागे घेतलाच पाहिजे. कोण म्हणताय घेणार नाही? पाहिजे. शेतकरी विरोधी अध्यादेश मागे घेतलाच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा आगे बढ़ो. अखिल भारतीय किसान सभा आगे बढ़ो. अखिल भारतीय किसान सभा आगे बढ़ो. शेतकरी विरोधी अध्यादेश मागे घेतलाच पाहिजे.
दिल्लीमध्ये होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलना समर्थनार्थ व केंद्रसरकारच्या निषेधार्थ आज दिनांक 3 डिसेंबर 2020 रोजी shahapur tahasil कार्यालयावर आंदोलन करण्यात आले व रास्ता रोकत निदर्शने करण्यात आली.
अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, नहीं तो करनी भरनी होगी, भरनी होगी, भरनी होगी. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकऱ्यांचे आंदोलन चिरडू पाहणाऱ्या भाजप सरकार के ऊपर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. शेतकऱ्यांचे आंदोलन चिरडू पाहणाऱ्या भाजप सरकार के ऊपर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जोर से बोल, हल्ला बोल, आगे से बोल. शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा.
अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, नहीं तो करनी भरनी होगी, भरनी होगी, भरनी होगी. जिंदाबाद, जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकरी कामगार एकजुटीचा.
एक होके भाजप सरकार फेक दो, फेक दो, फेक दो. शेतकऱ्यांच्या नावावर जमिनी झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. 5 किलो धान्य मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. दुकानावर भ्रष्टाचार करणारा भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. खाजगी शिक्षण करणारा भाजप सरकार.
याप्रसंगी अखिल भारतीय किसान सभा केंद्रीय अध्यक्ष कॉम्रेड अशोक ढवळे यांनी दिलेली ही माहिती.
असं आहे की खरं म्हणजे मी आत्ता काल परवापर्यंत दिल्लीतच होतो, त्या पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांबरोबर. उद्या परत जाणार आहे. जे होतं आहे हे अत्यंत ऐतिहासिक आहे. असं कधीच आपल्या देशामध्ये झालेलं नाही. लाखो शेतकरी आज दिल्लीच्या सीमेवर ठाम मांडून बसलेले आहेत. त्यांना दिल्लीमध्ये येण्यापासून रोखायला <clears throat> भाजपच्या केंद्र सरकारने आणि हरियाणा सरकारने जी प्रचंड दडपशाही केली, अशी आपल्याच देशातल्या जनतेवर दडपशाही आपल्या सरकारने यापूर्वी कधीही केली नव्हती. आणि हे आपण सगळ्यांनी आता या गेल्या 7-8 दिवसामध्ये आपण सगळ्यांनी कव्हर केलेलं आहे. तरीसुद्धा लाखो शेतकरी या सगळ्या दडपशाहीचा सामना करून आज दिल्लीच्या सीमेवर ठिय्या andolan देऊन बसलेले आहेत. दोन मुख्य हायवे हे त्यांनी अडवलेले आहेत, राष्ट्रीय महामार्ग अडवलेले आहेत आणि त्यांची सगळ्यांचीच. आणि आजसुद्धा शहापूरमध्ये किसान सभा, नंतर आपल्या बाकी सर्व संघटना, CITU आहे, जनवादी महिला संघटना, DYFI, SFI वगैरे, आज हजारो लोक या ठिकाणी जमलेले आहेत. कारण आज 3 डिसेंबरला सबंध देशभर आम्ही अखिल भारतीय किसान सभेने हाक दिलेली आहे की सगळीकडे जोरदारपणे सबंध याच्यामध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. दिल्लीमध्ये जे चालू आहे त्याला पाठिंबा द्यायचा आहे, म्हणून आज हजारो लोक इथे जमलेले आहेत. मुख्य मागणी एकच आहे, आत्ता जे केंद्र सरकारने जे शेतकरी विरोधी कायदे केले, या शेतकरी विरोधी कायद्यांना ताबडतोब मागे घेतलं पाहिजे.
छावा NEWS 100 मराठीसाठी हरिता चौधरी, शहापूर.
नमस्कार, मी युगन कुलकर्णी.
नमस्कार, मी विभूती जोशी.
आपल्या छावा न्यूज 100च्या परिवाराकडून कळकळीची विनंती.
आपला लढा रोगाशी आहे, रुग्णाशी नाही. त्यामुळे अफवा पसरवू नका. घरात राहा, सुरक्षित राहा.
शासनाला व पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद.